पाच वेळा इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात विजयी गुलाल उधळणारे विद्यमान आमदार प्रकाश अण्णा आवाडेंनी संसदीय राजकारणातून निवृत्तीची घोषणा केली आहे. तसंच त्यांनी यंदाची विधानसभा निवडणुकीसाठी आपला मुलगा rahulला मैदानात उतरवणार असल्याचं देखील जाहीर केलंय. मात्र त्यांच्या या निर्णयामुळे महायुतीचं टेन्शन वाढलंय. आता ते कसं हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचं एकंदरीत गणित पाहिलं तर awade घराण्याचा इथं कायमच दबदबा राहिलाय. प्रकाश अण्णांचे वडील कल्लप्पा आवाडेंनी सर्वात प्रथम 1980च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस यूच्या तिकिटावर विजय मिळवत awade घराण्याच्या राजकारणाची सुरुवात केली होती. पुढं ते 1996 आणि 98च्या लोकसभा निवडणुकीत खासदार देखील झाले. तर प्रकाश अण्णांनी आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल देत 1985 साली पहिल्यांदा काँग्रेसच्या तिकिटावर इचलकरंजी मतदारसंघात विजय मिळवला. पुढे 1990च्या विधानसभेचा अपवाद सोडला तर पुढच्या 15 वर्षांपर्यंत त्यांना टक्कर देणारा असा कोणताही उमेदवार त्यावेळी विरोधकांकडे नव्हता. मात्र 2009च्या विधानसभा मतदारसंघातून प्रकाश अण्णांचा विजयी रथ रोखला गेला आणि भाजपच्या सुरेश हळवणकरांनी त्यांना आसमान दाखवत पहिल्यांदाच इचलकरंजीत कमळ फुलवलं. त्यानंतर 2014 साली झालेल्या तिरंगी लढतीचा फायदा घेत पुन्हा सुरेश हळवणकर बाजी मारून गेले. या दरम्यान प्रकाश अण्णांच्या राजकारणाचा ओघ कमी होत चालल्याचं चित्र निर्माण झाल्यामुळे 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं त्यांना तिकीट नाकारलं. मात्र ते स्वतःचा तारा राणी आघाडी नावाचा पक्ष स्थापन करत निवडणुकीच्या मैदानात उतरले आणि ते जिंकले देखील. विजयानंतर त्यांनी भाजपसोबत घरोबा केला, तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्यासोबत देखील चांगले संबंध प्रस्थापित केले. आता ही झाली एकंदरीत पार्श्वभूमी. आता वर्तमानात येऊयात. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचे माजी आमदार सुरेश हळवणकरांनी जोरदार तयारी सुरू केली होती. तसंच गेल्या वेळी महायुतीत हा मतदारसंघ भाजपच्या वाट्याला असल्यामुळं यंदा देखील मतदारसंघात कमळाचा उमेदवार असावा असा मानस भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांचा आहे. त्या व्यतिरिक्त शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मानेंनी देखील उमेदवारीचा आग्रह धरलाय. यामुळं इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात महायुतीची चांगलीच रस्सीखेच सुरू आहे. मात्र आता प्रकाश अण्णांनी पुत्र rahulला मैदानात उतरवण्याची घोषणा केल्यामुळं भाजप आणि शिंदे गटाची कोंडी झालेली आहे. आता rahul आवाडेंबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांनी NSUIच्या माध्यमातून त्यांनी राजकारणाची सुरुवात केली.
त्यांनी 2017चा जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये रेंदाळ सर्कलचे प्रतिनिधित्व देखील केलंय. आता महायुतीतली रस्सीखेच पाहता मुलाच्या उमेदवारीचा संभाव्य विरोध ओळखून प्रकाश अण्णांनी उमेदवारी न मिळाल्यास तारा राणी पक्षाच्या माध्यमातून स्वतंत्र लढण्याचा निर्णय देखील केलाय. यामुळे महायुतीत टेन्शन वाढलं आहे. तर दुसऱ्या बाजूनं महाविकास आघाडीला अद्यापही इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात कोणताच प्रबळ दावेदार मिळत नाहीये. मात्र मदन करांडे आणि rahul खंजिरे हे दोन नावं सध्या मविआतून समोर येत आहेत. त्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका देखील या मतदारसंघात महत्वाची असणार आहे. मात्र सध्या तरी स्वाभिमानी ही महाविकास आघाडीपासून आणि महायुतीपासून समांतर अंतर ठेवून स्वतंत्र लढण्याच्या पवित्र्यात दिसत असल्यामुळे याचा फटका कोणाला बसणार हे वेळच ठरवेल. तोवर तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.